गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भाविक भक्तांनो, गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, गुरु म्हणजे जीवनाचं खरं मार्गदर्शक. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंच्या चरणी कृतज्ञतेने नतमस्तक होण्याचा आहे. आजच्या दिवशी आपण आपल्या आध्यात्मिक, शैक्षणिक आणि जीवनगुरूंची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने जीवन सुंदर करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यासाचा जन्म झाला होता, म्हणून याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. वेदव्यासांनी वेदांचे संहिताकरण केले आणि अनेक पुराणे लिहिली, त्यामुळे त्यांना जगाचा आदिगुरू मानलं जातं. याच दिवशी शिष्य आपल्या गुरुच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध होणे, घर स्वच्छ करून पूजेची जागा सजवणे, आपापल्या गुरूंचा फोटो किंवा प्रतिमा घेऊन त्यासमोर एक पाट मांडावा. फोटोसमोर दीप, अगरबत्ती, फुले, नैवेद्य, पाणी आणि गंध ठेवावा आणि नंतर गुरुस्तोत्र म्हणावे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः किंवा ओम परम तत्वाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात हा मंत्र म्हणावा आणि स्वामी समर्थ भक्तांसाठी ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणावा. गुरु म्हणजे त्या अंधारात वाट दाखवणारी तेजस्वी ज्योत आणि जर हे गुरु धन्य असेल तर शिष्यही महान होतो. भाविक भक्तांनो, श्री गुरुचरण कमळांचे स्मरण करून आपण आजच्या गुरुपौर्णिमेच्या या शुभप्रसंगी एकत्र आलो आहोत. गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञानाचा उत्सव, भक्तीचा दिवा आणि आत्मबोधाचा आरंभ. गुरुपौर्णिमेच्या मंगल दिवशी मी आपल्या गुरूंना, विशेषतः श्री स्वामी समर्थांना भक्तिभावाने व श्रद्धेने नमन करते. ही प्रार्थना त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे आणि ओम अभयेती स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणून संकल्प सोडायचा आहे. गुरुपौर्णिमा आपल्याला दरवर्षी आठवण करून देते की गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानाविना मुक्ती नाही. गुरु हा ब्रह्माचा तुल्य असतो. स्वामीसारखे कृपाळू गुरु जर आयुष्यात असेल तर कुठलाही अडथळा लहान वाटतो. गुरुचरणावर अढळ श्रद्धा ठेवा, नक्कीच आयुष्य बदलून जाईल. स्वामी समर्थांचे प्रमुख भक्त म्हणजे चांगदेव मामा, एक अत्यंत भाविक आणि साधा भक्त, जे स्वामींवर पूर्णपणे समर्पित होते. स्वामींनी त्यांच्या जीवनात अनेक चमत्कार घडवले. रामचंद्रबुवा, नानासाहेब हरिबुवा हे भक्त स्वामींच्या आज्ञेतून सेवा करत. त्यांच्याशी प्रत्येक संवाद साधून स्वामींनी त्यांना मार्गदर्शन दिले.
गणपतराव महाराज, बलवंतराव, जनाबाई आणि असे अनेक भक्त स्वामींना गुरु मानत असे आणि स्वामींची यांच्यावर विशेष कृपा होती. अनेक चमत्कार त्यांच्या आयुष्यात घडले, ज्यामुळे हजारो लोक स्वामी भक्त बनले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक भक्त अन्नदान, वस्त्रदान आणि खूप काही दान करून गुरुसेवेचे पुण्य मिळवतात. तर भाविक भक्तांनो, गुरुच्या एका वाक्यामुळे कसे आपले आयुष्य बदलून जाते याची थोडक्यात माहिती बघूया. एक वेळ अशी होती की एका गावात विनायक नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप हुशार नव्हता ना खूप आत्मविश्वास त्याच्याजवळ होता. सतत अपयश, अपमान आणि निराशा यांच्यात त्याचं आयुष्य गुरफटलेलं होतं. तो सतत म्हणायचा, मी काहीच करू शकत नाही, माझं नशीबच खराब आहे. त्याला नेहमी शाळेत कमी गुण, मित्रांची चेष्टा, घरच्यांचा ताण सहन करावा लागत असे. एक दिवस त्याच्या गावात एक ज्ञानी साधू आले. सर्वजण त्यांना वंदन करत होते. विनायक मात्र लाजत लाजत त्यांच्याजवळ गेला आणि विचारलं, माझं आयुष्य असंच अपयशी राहणार का? गुरु शांतपणे हसले आणि फक्त एकच वाक्य बोलले, तू स्वतःला ओळख आणि प्रयत्न सोडू नको. मी तुझ्या पाठीशी आहे. चालू लाग, मार्ग सापडेल. त्या दिवसानंतर विनायकाने गुरुचे वाक्य मनात पक्के बसवले. तो दररोज थोडं थोडं शिकू लागला. पुन्हा अपयश आलं, पण यावेळी त्याने हार मानली नाही. तो स्वतःवर विश्वास ठेवू लागला. तो दररोज स्वतःशीच म्हणायचा, माझ्या पाठीशी माझ्या गुरुचे हात आहे. आणि काही वर्षातच तो एक उत्तम शिक्षक झाला, इतरांना शिकवणारा. यावरून असे दिसते की गुरु म्हणजे ज्याच्या एका वाक्याने आयुष्याची दिशा बदलू शकते. गुरु हे आपल्यामधल्या शक्तीची ओळख करून देत असतात. गुरु हे केवळ शिकवणारे नाही, तर ते आयुष्य घडवणारे असतात. जर ही माहिती तुमच्या मनाला लागली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.